वडवलीची स्पर्धा जी मोठी जो येथे झाली, तिथे देखील दमदार कामगिरी केली. गोरसई टीमला पराभूत केलं होतं बोनकोडे टीमनं आणि एक नामांकित संघ आहे आणि त्यांच्या समोर आता कासार वडवलीची फाईट, बिग बॅटल, मॅच रंगू शकते चांगली. पाच ओव्हरची मॅच. करूया डावाला सुरुवात. सुशांत सागर स्मृती चषक दोन हजार पंचवीस, पहिल्या रात्रीतील पहिल्या फेरीतील ही शेवटची मॅच आहे. त्याच्यानंतर विनर्स वर्सेस विनर. परंतु ही मॅच कोण जिंकेल? पहिला बॉल घेऊन गोलंदाज विघ्नेश. पहिलाच बॉल आयुब शेखनं दिलाय दणका. एक्स्ट्रा कव्हरला क्रॅकिंग स्ट्रोक, गोळीच्या वेगानं बॉल सीमा पार, चार रन.
पल पल न माने टिंकू जिया, हाँ टिंकू जिया, इश्क का मंजन घिसे है पिया.
Powerful start, very good shot. Ayub शेखला आपण पाहताय, ज्या खेळाडून क्रिकेट कारकिर्दीमध्ये सतरा बाईक जिंकल्यात. किती दर्जेदार खेळाडू असेल, किती महान खेळाडू आहे आणि आज उरण नगरीमध्ये चिरनेर गावामध्ये आपली छाप सोडण्यासाठी तयार आहे. फुल टॉस बॉल स्टंपच्या मागून अपील झाली, परंतु गोलंदाजाने अपील केलीच नव्हती. त्यामुळे पंचाचा इशारा इथून लेग बायचा एक्स्ट्रा रन. एक्स्ट्रा संघाची धावसंख्या जाऊन पोहोचेल बिनबाद पाच वरती. कमी अगदी यंगस्टार गोलंदाज आहे विघ्नेश पाटील. सातत्यानं चांगली कामगिरी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. आज पहिल्या बॉलवरती त्याच्यावरती चौकारानं स्वागत केलं आयुबनं, परंतु दुसरा बॉल लगेच फिंगर रोल केले. I bottom action, चांगला रिदम पाहायला मिळतो गोलंदाजी करत असताना आपण विघ्नेश पाटीलला पाहतोय. शुभम मुंबईकर यांना मी रिक्वेस्ट करतोय, आपण मंचावरती या. शुभमजी मुंबईकर यांचं आत्ताच आगमन झालं. चला शुभम मुंबईकर, आपण मंचावरती. ऑन साइडला बॉल पाठवला, चांगला स्ट्रोक आहे, आकाशच्या बॅट मधून आलाय हा खणखणीत चार धावसाठी चौकार.
उल्लू.
चांगली फटकेबाजी कासार वडिवली टीम, ठाणे जिल्ह्यातील हा संघ आणि त्यांच्या विरोधात उलवे नो इथून नवीन मुंबई परिसरातील हा संघ आपण पाहतोय, जान्हवी इलेव्हन बोनकोडे. आणखीन एक फुलटॉस टाकलाय, मिडॉनच्या वरून धाडलाय बॉल लॉंग ऑन रिजन मध्ये, क्षेत्ररक्षक कुणी नाहीये, आणखीन धावा मिळतील चार.
पहिल्याच बॉलवरती चौकार आला, तदनंतर दुसऱ्या बॉलवरती एक लेग बायची सिंगल आणि त्याच्यानंतर लागोपाठचे दोन चौकार आणि संघाची धावसंख्या वेगाने पुढे चालले. चार बॉलच्या समाप्तीनंतर तब्बल तेरा धावा. पहिल्या ओव्हरमध्ये विघ्नेश पाटील वरती तुटून पडलेत बॅट्समन. एकीकडे आकाश आहे आणि त्याच्या सोबतीला आयुब शेख. आकाश चारशेच्या स्ट्राईक रेटनं आठ धावसंख्येवरती बॅटिंग करतोय. खेळलाय फक्त दोन बॉल. आणि पहा, जी मालिका वीरसाठी जी तुम्ही टू व्हीलर हिरोची बाईक पाहताय ना, तिचे जे गुण असतील ते प्रत्येक रात्रीचेच पकडले जातील. म्हणजे सुपर फोर मध्ये पोहोचल्यानंतर सेमीफायनल फायनलचे गुण ग्राह्य धरणार नाहीयेत. ही देखील सूचना प्रत्येक खेळाडू लक्षात असू द्या. प्रत्येक रात्रीमध्ये जे क्रिकेटमध्ये तुम्ही मॅच मध्ये धावा काढाल त्याच तुमच्या ग्राह्य असतील. नेक्स्ट बॉल, आणखीन एक चांगला फटका ऑन साइडला पाठवला. क्षेत्ररक्षक तैनात, रन्स मिळेल फक्त एक सिंगल. आणि पहा, लकी कुपन, लकी ड्रॉ प्रेक्षकांसाठी देखील एक बाईक आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या आयोजकांशी संपर्क साधा, शंभर रुपयाचं कुपन घ्या आणि जर तुम्ही शेवटच्या रात्रीमध्ये भाग्य विजय विजेता ठरलात तर तुम्हाला या स्पर्धेची लकी ड्रॉची बाईक देऊन तुम्हाला सन्मानित केलं जाईल. त्यामुळे प्रेक्षक फक्त मॅच पाहू नका, तर जर तुम्ही शंभर रुपये आमच्या आयोजकांकडे दिले तर तुमच्या नावाचं एक लकी कुपन कुपन फाडलं जाईल. इथे चांगला फटका, परंतु क्षेत्ररक्षक देखील पोहोचले शॉर्ट स्क्वेअर लेगला, रन्स मिळेल एक. मागील दोन बॉल मध्ये दोन सिंगल आले आणि पहिल्या षटकाचा खेळ इथे झाले कंप्लीट. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती धावा लागल्यात, त्या म्हणजे बिनबाद पंधरा धावा. पहिल्या षटकाचा खेळ संपला आणि जिथे धावा आल्या पंधरा धावा. षटक क्रमांक दुसरा हाताळण्यासाठी गोलंदाजी ट्रॅकवरती सागर चंद हा गोलंदाज मैदानामध्ये आलाय. नवी मुंबई परिसरातील एका चांगला खेळाडू आहे सागर चंदला आपण पाहू शकताय. चांगली दर्जाची गोलंदाजी तो हाताळत असतो आणि इथे विकेटची गरज आहे. जर विकेट्स तुम्ही घेतल्यात तर दबाव वाढू शकतो आणि या गोष्टी कराव्या लागतील. पहा, मागील मॅच मध्ये एकोणचाळीस धावा I think defend केल्यात. एकोणचाळीस धावा गोटिवली टीमनं बामण डोंगरी टीमच्या विरोधात. असं वाटलं की मॅच दोन तीन षटकामध्ये फिनिश होईल, परंतु ते घडलं नव्हतं. गोलंदाजी चांगली घडले प्रत्येक टीमची या क्रीडांगणामध्ये. जागेवरून खेळण्याचा प्रयत्न, फटका चांगला, कव्हरला आलाय बॉल, खेळाडू धावतात बॉल मागे, प्रयत्न केले जरूर. ओ लाजवाब फिल्डिंग.
कमालीचं क्षेत्ररक्षण. तो तिसऱ्या धावेसाठी देखील निघालेत खेळाडू. Good running between the wickets. चांगलं ताळमेळ दोन्ही खेळाडूंमध्ये. या तीन धावेनं संघ पुढे जाईल. धाव फलकावरती धावा झाल्यात अठरा धावा. युवा चिरनेरचं आयोजन आहे. अगदी सर्व आमचे युवा आयोजक पहिल्यांदाच त्यांच्या कल्पक बुद्धीतून रजनी क्रिकेटचं आयोजन केलं गेलंय. गतवर्षी देखील आम्ही स्पर्धा पाहिली तेव्हा डे फॉर्मॅट राहिला, परंतु गेल्या वर्षी सूचना दिली की पुढच्या वर्षी आपल्याला नाईट ठेवायची आणि एक वेगळाच राजेशाही थाट स्पर्धेचा आपण अनुभवू शकता. दर्जेदार ट्रॉफ्या. फुलटॉस टाकलाय, लॉंग ऑन रिजन मध्ये ताडलाय बॉल, खेळाडू पोहोचलेत. ओ प्रयत्न जरूर राहिले खेळाडूकडून, परंतु कॅच ड्रॉप केला म्हणूया आपण. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला कॅच पकडाव्या लागतील. फिल्डर देखील पोहोचले होते बॉल पर्यंत, परंतु शेवटच्या मोमेंटला जंप घेण्याचा प्रयत्न केला आणि हा कॅच सोडला. पकडो कॅच जितो मॅच, क्रिकेटचे हेच तर सूत्र आहे. आणि जर या चुका तुम्ही कराल तर प्रतिस्पर्धी टीमच्या खेळाडूंना पुन्हा तुम्ही संधी निर्माण करून देताय आणि या गोष्टी टाळाव्या लागतील. फिल्डिंगचा दर्जा, फिल्डिंगचा स्टँडर्ड हा उंच व्हावा लागेल. बोनकोडे टीम. नेक्स्ट बॉल, चंद पुन्हा एकदा तयार. आता पुन्हा एकदा चान्स पटकावलाय आणि आता मात्र चुकी घडली नाहीये. नेक्स्ट बॉल वरती रिॲक्शन दाखवली गोलंदाजानं आणि पहिला धक्का दिलाय कासारवडवली टीमला. बॅट्समन आकाश झेलबाद म्हणूया या मॅच मधली आणि पहिला धक्का लागलाय. कमॉन डिझन. चला शॉर्ट टीम मीटिंग, आयोजकांकडून सूचना येते, जास्त वेळ खर्च करू नका, खेळाडूंना विनंती आहे. आणि प्रत्येक ओव्हर्स नंतर, विकेट्स नंतर खेळाडू एकत्रित येऊ नका, हे पुन्हा एकदा आम्ही तुमच्यापर्यंत सूचना करू. कारण पहिली रात्र पहिली रात्र आम्हाला योग्य वेळेवरती पूर्ण करायची आहे. उशिरानं थोडासा स्पर्धेला सुरुवात झाली, परंतु काही हरकत नाही. पहिली रात्र चार रात्रीमध्ये तुम्हाला ही स्पर्धा पाहायला मिळेल. तीन सायकल आणि सायकल देखील पाहू शकाल अगदी मजबूत आहेत. ज्या खेळाडूला मिळतील ना तो अगदी खुश राहील. आणि लकी ड्रॉ शंभर रुपयाच्या कुपन बाईक मिळणार आहे. म्हणजे ज्या ज्यांच्या घरामध्ये बाईक आहेत, कार आहेत, त्यांच्यासाठी आनंद कमी राहील, परंतु ज्याच्या घरामध्ये बाईक नाही ना, जर त्याला बाईक मिळाली लकी ड्रॉ तर त्याच्या घरी दिवाळी देखील होईल. सॉफ्ट हँडने खेळल्या. आयोजकांची हीच इच्छा की कुणाला तरी एका भाग्यवान विजेत्याला बाईक मिळावी आणि प्रथमच I think Chirner नगरीमध्ये हे घडतंय. लकी ड्रॉ कुपन एखाद्या प्रेक्षकाला आपण बाईक देणार आहोत. अगदी चार दिवसा अगोदर आम्ही आमच्या धाकटीजुई नगरीमध्ये पाहिलं, लकी ड्रॉ आयवा कॅच पकडणाऱ्या प्रेक्षकाला बाईक होती आणि आज लकी ड्रॉ कुपन इथे बाईक पाहायला मिळते. फार चांगली संकल्पना आहे, याचं संपूर्ण श्रेय आपण आयोजकांना देऊ.
सागर चंद हा गोलंदाज पाहायला मिळतो. चांगली सध्याच्या घडीला तो गोलंदाजी हाताळतो. ओ लॉफ केल्या बॉलला, उंची जास्त आहे का, लांबी पडेल कमी, जरूर कमी लांबी पडली, परंतु खेळाडू लॉंग ऑफला कुणी नव्हता आणि बनतील दोन खेळाडू प्रेक्षक. बॉल एका टप्प्यानं सीमा पार, चार रन. धावसंख्येने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचेल ट्वेंटी फाय, पंचवीस धावा धाव फलकावरती. या मॅच नंतर आणखीन दोन सामने, विनर्स वर्सेस विनर, आणि सुरुवातीला दोन सामने जिंकलेत भावना अँड प्रियांश आराध्य इलेव्हन मुरबी टीमनं. यॉर्कर बॉल, परफेक्ट बॉलिंग, पिचिंग, स्टंपच्या तीन स्टंपच्या समोर चेंडू रिलीज केला आणि चांगल्या पद्धतीनं ओव्हर कंप्लीट केल्या आणि बारा बॉलच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा आहेत. एक आयुब शेखची महत्वाची विकेट जरूर मिळाले, परंतु धावफलकावरती तुम्ही धावा पाहू शकाल. एक बाद, पंचवीस धावा Kasar Vadavali. आणि तिसऱ्या षटकामध्ये गोलंदाज आलाय विघ्नेश पाटील. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅक वरती, ज्या विघ्नेशनं पहिलं षटक हाताळलं, पंधरा धावा खर्च केल्या, विकेट्स त्याला मिळाली नव्हती, परंतु या टीमचा महत्वाचा गोलंदाज आहे, त्या कारणास्तव दोन षटक तो नेहमीच हाताळतो आणि आता परिस्थितीनुसार त्याला आता स्वतःला बदलावं लागेल, कारण पहिली विकेट्स मिळाले आयुबची. आणि इथे विघ्नेश पाटील वरती आक्रमण केलंय, लॉंग ऑन सीमारेषा पलीकडे पाठवलाय. It's a maximum. Sushant Sagar स्मृती चषकातला हा बिग सिक्सर. त्याच्या बॅट मधून आल्या खणखणीत आणि तेवढाच दर्जेदार लांब लचक षटकार. सहा रन्स न थर्टी वन, एकतीस तर बनल्यात. तिसरं षटक सुरू आहे, पहिलाच बॉल झाला. मागील मॅच मध्ये पहा एकोणचाळीसचा बचाव केला गोठिवली टीमनं. या क्रीडांगणामध्ये आज वेगवेगळे दृश्य पाहायला मिळाले. कधी गोलंदाजी करणारी टीम वर सर चढले, परंतु बॅटिंगचा दर्जा देखील पाहायला मिळाला खेळपट्टीवरती. अगदी पाटा विकेट्स आणि या क्रीडांगणामध्ये नेहमीच धावा बनताना आम्ही पाहत आलोय. इथे चांगलं कमबॅक हवंय, वापसी करतील का विघ्नेश पाटील? परंतु ते शक्य होईल का? आणखीन एक उडवला बॉल लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या पलीकडे. दे दनादन बॅटिंग, मैदान के अंदर ठोकम ठोक. तो डीजे वाले भाई तू क्यों रुका, तू भी ठोक.
आयुब शेख स्वस्तामध्ये जरूर परतलाय, परंतु त्याच्या जाण्याची वाट पाहिली नाही बॅट्समनना, त्याची कमतरता अगदी खळू दिली नाही. दोन बॉल मध्ये दोन षटकार आलेत आणि स्कोर पोहोचलाय तब्बल सदतीस वरती. जो विघ्नेश पाटील या टीमचा प्रमुख अस्त्र आहे तो सध्याच्या घडीला डोकेदुखी ठरू लागलाय. दोन बॉल मध्ये दोन षटकार दिलेत. वापसी कधी होईल हा प्रश्न पडलाय पाठीराख्यांना देखील, कारण या परिस्थितीमध्ये तुम्हाला खेळाडूंना थांबवावं लागेल, कारण ज्या पद्धतीची बॅटिंग करताय सध्याच्या घडीला आकाश. यावेळी देखील मोठा फटका कन्वर्ट करण्याचा प्रयत्न. आता गोलंदाजानं बॉल अगदी मागे खेचला. सुरुवातीला जर विचार केला तर समोर गोलंदाजी राहिली. दोन बॉलवरती दोन षटकार आले. इथे लाईन लेंथ मध्ये बदल केला आणि या गोष्टी कराव्या लागतील. विघ्नेश चांगलं नियंत्रण साधलं मागील बॉलवरती, अगदी एक पाय खेळपट्टीवरती मोडून हा फटका खेळायचा होता, परंतु ते जमलं नाहीये. बॉल आलाय डॉट. विघ्नेश पाटील पुढचा बॉल घेऊन समोर आकाश. तीन बॉल मध्ये बारा दिल्यात. ऊस विजिट करण्याचा प्रयत्न, प्रचंड वेगवान बॉल. मागील दोन बॉल मध्ये दमदार वापसी केले विघ्नेश पाटीलनं आणि माझ्या विरोधात जरी दोन षटकार आले असते तरी पुढील बॉल वरती कमबॅक करू शकतो, दाखवले गोलंदाज विघ्नेशनं. धाव फलकावरती धावा लागल्या गेल्यात या डॉट बॉलच्या साहाय्यानं. सदतीस धावा, चार बॉलचा खेळ संपला. तीन दोन पूर्णांक चार ओव्हरचा खेळ कंप्लीट. अद्याप दोन बॉल. एकाच मोठा फटका आला तर या ओव्हरमध्ये एक चांगली धावसंख्या बनताना पाहायला मिळेल, परंतु आणखीन दोन डॉट बॉल आले तर वापसी होईल असं म्हणायला हरकत नाही. चला, जी चर्चा केली एकाच मोठा फटका यायला हवा आणि आकाशच्या बॅट मधून आकाश गगनभेदी षटकार. सहा धाव संख्येने संघ आगेकूच करत असताना तब्बल त्रेचाळीस धावा. जो खेळाडू या टीमचा प्रमुख गोलंदाज आहे आणि त्याच्यावरती तुटून पडलेत आकाश. कमालीचे बॅटिंग, दर्जेदार performance. Full toss ball, backward square लेगला sweep केले बॉल, खेळाडू पोहोचले तिथे देखील. ओ चांगला प्रयत्न राहिला, परंतु दोन धावा मात्र रोखू शकणार नाही. चांगलं तालमेल दोन्ही खेळाडूंमध्ये आणि या दोन धावेनं संघाची धावसंख्या अठरा बॉलच्या समाप्तीनंतर कासार वडवली टीम पोहोचलाय. एक खेळाडू बाद, धावा झाल्या त्या म्हणजे पंचेचाळीस धावा.
अठरा बॉलचा खेळ संपला आणि अठरा बॉलमध्ये पंचेचाळीस धावा, अद्याप बारा बॉलचा खेळ बाकी आहे. आणि गोलंदाजी ट्रॅकवरती आलेत गोलंदाज पार्थ चंदन आला. इथे चुकी केले क्षेत्ररक्षकांनी, मागे सोडलाय बॉल आणि पंचांचा इशारा आलाय. धावा मिळतील चार बाईचा चौका.
अश्विनी.
चार धावा मिळायला गेल्यात पार्थ चंदन या गोलंदाजावरती खराब फिल्डिंग राहिली आणि इथे फटका फसला जरूर, परंतु खेळाडू पोहोचले नाहीयेत. रन्स मिळेल इथे देखील एक. पन्नास धावा धाव फलकावरती. KASAR VADAVLI टीमची चांगली सुरुवात. परंतु पार्थ चंदन या टीमचा एक चांगला गोलंदाज आहे. लेदर क्रिकेट देखील पार्थ चंदन चांगला खेळतो. मागील काही दिवसा अगोदर मोठी जुईच्या स्पर्धेमध्ये आम्ही पाहिलं, तिथे काही रन्स कमी पडला प्लेअर ऑफ the tournament साठी. बाईक बॅटिंग देखील पार्थनं चांगली केली होती. इथे बॉल सोडला, टप्पा चांगला, त्यामुळे कुठल्याही प्रकारची रन्स नाहीये. बॅट्समननं सोडला होता बॉल, त्याला वाटलं वाईड येईल, परंतु चांगलं कमबॅक म्हणूया. मागील दोन बॉलमध्ये कुठल्याही प्रकारची रन्स नाहीये. मनीष जर चौकार अडवला असता तर तिथे देखील धावा वाचल्या असत्या. इथे मिस टायमिंग आहे, फटका हवेमध्ये राहिलाय, लॉंग ऑनला खेळाडू पोहोचलेत आणि इथून विकेट क्रमांक दोन AKASH होतील झेलबाद.